सुंदर असं मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलं होतं.
हनुमान देवाच्या
हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त व श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं कार्तिक स्वामी केसरी आंबेरीकरांचं एक सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय.
कार्तिक स्वामी
पाचशे तुम्ही बघा हो, तुम्हाला शंका असेल तर निकालात बदल केला जाईल. या मैदानामध्ये 500 प्लस बैलगाडी मालकांनी स्पर्धेत सहभाग नोंदवला. त्यामधून 7 गाड्या फायनलच्या मानकरी ठरल्या. त्यामध्ये फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान, या मैदानातला 7 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न संजय शिंदे बजरंग 9 14 खेळवांगे आणि शाळगावकरांचा आमदार या गाडीचा 7वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. संजय शिंदे खेळवांगी, बाबुराव हजारे खेळवांगी यांचा भजन पळाला. त्या जोडीला शाळगावकरांचा आमदार पळाला. आमदार आणि बजरंग आजच्या आंबेडकरांच्या भव्य देव मैदानामध्ये 7व्या क्रमांकासाठी पात्र केले दादा ड्रायव्हर गार्डीकरांनी.
आजच्या या मैदानातील 6 नंबरचा मानकरी ठरला. 6 नंबरचा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी कुमारी जान्हवी दीपक कोळेकर सातेवाडी या गाडीचा आजच्या या मैदानामध्ये 6वा क्रमांकाचा मान पटकावला. जावा तिथं परदेशी तुम्ही हाय कोणचं जावा तिथं. हा.
अहो मी काय म्हणतोय, बदलला तर तसं पुकारतो की आम्ही हाय होतो पुकारले आम्हाला.
संध्याकाळ झाली तर कुठं जायचे?
संध्याकाळी कुठे जायचं तेव्हा निकाल आहे की लाईव्ह चालू, तुम्ही जावा की तिथं पंचांच्या बशी.
आम्हाला सगळं
हा सांगितलंय की मग. सुंदर अशी गाडी पळाली. ज्याने दीपक कोळेकर, कोळेकर मोरे सातेवाडी यांच्या नावावरती नशिबात मिळालं. आकाश पवार त्रिशा रतन गमाने चित्रीकरांचा वाटेल पळाला. त्या जोडीला शिवन्या लक्ष्मण डेरे, शिवराजे श्रीराम डेरे, देवराई कर्मा यांचा राणा पळाला. राणा वाटे आजच्या भव्य आंबेडकरांच्या भागामध्ये 6व्या क्रमांकासाठी पात्र केले प्रचार ड्रायव्हर चिंचनेकरांनी.
5व्या क्रमांकाचा मानकरी ठरला. 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी संत बाबा प्रसन्न कैलासे ठोंबरे उंबरगाव तारगाव या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलास टोंबरे उंबरगाव तारगाव यांच्या ठिकाणी रायफल पळाला. त्या जोडीला स्वप्नील तारे अमरावती, तात्या ड्रायव्हर रामोसवाडी आणि सूर्या फॅन्स क्लब रामोसवाडीकरांचा अर्जुन पळाला. अर्जुन आणि रायफल आजच्या आंबेडकरांच्या भव्य दिव्य मैदानामध्ये 5व्या क्रमांकासाठी पात्र केले लखन ड्रायव्हर बुधावलेवाडीकरांनी.
4 नंबरचा मानकरी आंबेडकरांचं एक शिस्तबद्ध मैदान, या मैदानातला 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी साखरघाट निवासनी फॅन्स क्लब 11 सातारा किणी या गाडीचा 4था क्रमांक आला.
11 फॅन्स क्लब सातारा किनी आणि रायबा फॅन्स क्लब किनीकरांचा रायबा पळाला आणि त्या जोडीला पहिला विराज नानासाहेब पिसे, पाटरवाडी, पुणे, माधा बुवा भाकरवाडी यांच्या या ठिकाणी साहेबराव पळाला.
सुट्टीचा.
साहेबराव आणि रायबा आजच्या मैदानात चौथ्या क्रमांकासाठी पात्र गेले दादारावर ढवळकरांनी.
आजच्या या मैदानातला 3 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 3 वर आलेली गाडी नगराध्यक्ष सचिन आपा वावरे माळशिरस, कार्तिक महेश वावरे माळशिरस, एस के पाटील वाणेवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस, कार्तिक महेश वावरे माळशिरस, एस के पाटील वाणेवाडी यांच्या ठिकाणी साई पळाला. आणि त्याचबरोबर अमोल दागडे 77 77 गुरसाळे आणि प्रताप तात्या जाजूरने तनावरे यांचं काळीज देवाभाई पळाला. देवाभाई आणि साई आजच्या मैदानामध्ये, आंबेडकरांच्या मैदानात 3 नंबरसाठी पात्र गेले चेतन डावर कारुंडेकरांनी.
आजच्या या मैदानातला 2 नंबरचा मानकर झाला. द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी सद्गुरु संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटरे आनंद फायर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाचा गोसर मोहित धुमा सुजय अर्णव साळुंके, साई स्वामी सचिन शेठ गरज कराड वरचवरे, सागर शेठ कटरे आनंद पॉवर प्लस कराड आराधनावर खरसुंडीकरांचा घरचा साज पळाला. बकासूर आणि बाब्या, बकासूर आणि बाब्या आजच्या मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकासाठी पाच गेले बबलूरावर वेचरेकरांनी.
आणि आज संपन्न झालं एक शिस्तबद्ध मैदान आंबेरीकरांचं आणि या मैदानातील कार्तिक स्वामी केसरीचा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अन्विता देशमुख जायगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
अन्विता देशमुख जागा यांच्या नावावरती नशीब आजमावलं. जवळपास एक वर्षानंतर कपाळाला गुलाल लागला. सुंदर अशी गाडी पळाली. रवींद्र श्रेयस रवींद्र फाटे शिंदेवाडी यांच्या या ठिकाणी बावड्या पळाला. त्याचबरोबर संभाजी पाटोळे गुरसाळेकरांचा गजा पळाला. गजा आणि बावड्या आजच्या आंबेडकरांच्या भव्य दिव्य कार्तिक स्वामी केसरी 2025 प्रथम क्रमांकाचे मानकरी केले. या बैलगाडी क्षेत्रातले एक नामवंत जॉकी पकाराला चंचलेकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा हार्दिक अभिनंदन. निकाली पंच एक पायाचं ऑब्जेक्शन आहे, तेवढं निकाली परत एकदा चेक करून घ्या.
विजय नाना भोसले यांच्या
या ठिकाणी पाय फोड्या म्हणून ते ऑब्जेक्शन आहे, तेवढं चेक करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी विजय नाना भोसले आंबेरी.